तिथे भिंतीला एक छिद्र दिसतंय बघा. हां, तो सूर्याचं किरण त्याच्यावर येण्यासाठी आहे.
16 जानेवारी 1681 रोजी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या फक्त 8-9 वर्षांच्या कार्यकाळात एकूण 120 युद्धे लढली. महत्वाचे म्हणजे महाराजांनी 120 पैकी एकही लढाईत अपयश आले नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धे होते. महाराजांनी गादीवरती आल्यानंतर मुघल, सिद्धी, पोर्तुगीज या तीन प्रमुख शत्रूविरुद्ध युद्धे लढली. मराठा साम्राज्याच्या 15 पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी शंभूराजेंनी एक हाती लढा दिला. मोगलांचा दरबारी इतिहासकार काफी खान लिहितो, छत्रपती संभाजीराजे हे मोगलांसाठी वडिलांपेक्षा म्हणजेच छत्रपती शिवरायांपेक्षा 10 पटीने तापदायक होते. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय रत्नागिरीतील Sangmeshwar या ठिकाणी. तर हाच तो Sardesai वाडा आहे संगमेश्वरातील, ज्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे न्यायनिवाडा करण्यासाठी आले होते आणि त्यानंतरनं त्यांना शत्रूच्या सैन्यानी याच ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते पुढे जे एक बंदर आहे त्या बंदराच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी दुर्दैवाने त्यांना फसवून पकडण्यात आलं होतं. आपण त्या ठिकाणी पाहायला जाणार आहे. तर आता सध्या तरी आपण हा संगमेश्वराचा Sardesai वाडा संपूर्ण पाहूया. विशाळगडावरून रायगडला जाताना शंभूराजे संगमेश्वराच्या या वाड्यात मुक्कामाला आले होते. दुसऱ्या दिवशी त्यांना अर्जोजी व गिरजोजी तसेच स्थानिकांचे काही न्यायनिवाडे करायचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराणी येसुबाई यांची पालखी संगमेश्वराकडून रायगडाकडे रवाना झाली होती. शंभूराजे देखील त्यांचे न्यायदानाचे काम आटोपून रायगडाकडे रवाना होणार होते. अर्जोजी आणि गिरजोजी हे दोन्ही यादव बंधू मागे हटायला तयार नव्हते. त्यांची फिर्याद ऐकण्यास जवळपास 1.75 तास गेले. राजांनी फिर्याद ऐकली आणि तोंडी निकाल खंडोबल्लाळांना सांगितला. इतर गोरगरिबांच्या तक्रारी काही खूप मोठ्या नव्हत्या. त्या फिर्यादींनाही अर्धा तासात उरकायचे शंभूराजांनी ठरवले. सकाळी 9चा सुमार असावा. एका गरिबाचे अर्ज ऐकण्यात राजे मग्न होते. तितक्यात कोणाच्या तरी पोटात भाल्याचे पाते घुसावे आणि त्याने किंचाळ टाव फोडावा तशा दूरवरून आरळ ऐकू येऊ लागल्या. राजे राजे, घात झाला, घात झाला. त्या आवाजाबरोबर शंभूराजेंचे मन चरकले. बाजूची तलवार आपल्या हाती घेत ते धाडकन उठून उभे राहिले. दारात गडबड उडाली. बागेतला गोंधळ ऐकून कवी कलशही वाऱ्याच्या वेगाने नदीची दरड चढवून वर आले. तोवर घामाने थपथपलेला एक हरकरा शंभूराजांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. त्याच्या मांडीखालच्या घोड्याची अतिश्रमाने लाळ गळत होती. त्याच्या पायाचे ढोपरे दगड धोंड्यातून प्रवास करून फुटली होती. तो केवलवाण्या सुरात ओरडून सांगू लागला, राजे, वैरी संगमेश्वरावरती चालून येतोय. राजे, किमान 600-700 स्वारांचा लोंढा या डोळ्यांनी बघितलाय राजे. म्हणजे मागच्या बाजूला Sardesai Wada, सरदेसाई वाड्याच्या पासून थोडंसं पुढं आलो की या ठिकाणी आपल्याला ती शिवकालीन मंदिरं पाहायला मिळतात.
इतकी जुनी मंदिर आहेत पण काहीच व्यवस्थित नाही. इकडं पण एक आहे उजव्या हाताला. त्यांनी आपल्याला किती सांगितलं, 200 360 मंदिर आहेत ना. हे दोन नंदी आहेत इथं, पण दोन्ही नंदींची जी मुंडकी आहेत ते ठेवलीच नाही. पूर्ण कातळातलंच आहे.
ही जी सगळी देवळं आहेत ना, ह्या Sangmeshwar मध्ये ही जी देवळं जी आहेत अशी 360 देवळं आहेत, सगळी शंकराची देवळं आहेत. पण संभाजीराजांना पकडण्याची वेळ ज्यावेळेला आली त्यावेळेला हे सगळी देवळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. पण त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित झालेले असल्यामुळे परत ती बांधली गेलेली नाही. ह्यामध्ये सगळे नंदिनी हे सगळे उडवलेले आहेत, म्हणजे तोडले गेलेले आहेत. तेव्हा एवढी 360 देवळं परत उभी करणं हे सहज शक्य नाही आहे. आता संभाजीराजे उतरले होते, संभाजीराजे इथे पूजा करत होते, हा जो काही भाग लिहिला जातोय तुम्हाला तो विसंगती आहे ती. पण टायमिंग परफेक्ट सांगितलं जात नाही की या टायमिंगला पकडले गेले किंवा पूजा करत होते. पूजा करत होते ही ठिकाणं बरोबर आहेत, पण ह्या देवळामध्ये पूजा करत होते असं कुठेही रेकॉर्डिंग नाही आहे. की ही देवळं अशी असंख्य आहेत, त्याच्यातले आम्ही 3-4 देवळं पुनरुज्जीवन केले. आता कर्णेश्वर एक आहे, Sangmeshwar संगमाचं देऊळ म्हणून आहे, एक डाळेश्वर आहे. ही देवळं परत पुनर्स्थापना झालेली आहे. पण ही जी अशी पडलेली जी आहे ती अर्धवट राहिलेली आहे, ती काही पूर्णपणे बांधण्यात आलेली नाही,
कारण पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यासारखे झालेले शक्य.
उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी एवढं कोणीही केलेलं नाही की परत ती जी पुनरुज्जीवन करायला स्थापत्य नाही आहेत ना, ही
बरोबर
परत तशीच बांधतील की नाही असं नाही ना सांगता येणार.
बरोबर. आणि पूर्णच हे झालेलं आहे.
पूर्ण डॅमेज आहेत ती. आणि असं ते एक देऊळ बरं आहे, ते मतकाचा फोटो घेतलात ना, ते आतल्यापैकी जरा बऱ्यापैकी आहे.
मोडतोड कशी झाली त्याचं उदाहरण हे म्हणून दाखवा.
हो.
असे सर्व 360 देवळं फोडली गेलेली आहेत. एक आतली आहे ना, आत सुद्धा पिंडी नाही आहे. हे बघा, आत पिंडी नाही आहे.
मी इथपर्यंत आलतो ना.
हो जा, काय नाही. इथे एक समोर छिद्र दिसतंय बघा भिंतीला, तिथे भिंतीला एक छिद्र दिसतंय बघा.
हो, आहे आहे.
हा, तो सूर्याचं किरण त्याच्यावर येण्यासाठी आहे.
येस, समोर.
तो ठराविक आत्ताच्या पिरियडमध्ये येईल, फक्त तो दिवस बघायला पाहिजे कुठल्या दिवशी येत आहे ते.
त्या काळचं हे सगळं बांधकाम आहे सगळं एक
हे बघा, हे बघा, वर वर दाखवा. हा, इकडे दाखवा. हे बघा कसं डॅमेज, हे बघा पाठीमागे बघा डॅमेज. आता हे असं जास्त परत ते बांधू शकणार नाही,
नाही, पॉसिबल पण नाही, होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. आणि हे एक वर्षापूर्वीच आहे, म्हणजे इसवी सन 9 त्याच्यातली आहे ती.
इसवी सन 9 मधले.
हो हो. <laughs> आणि ते का असं मला सांगतो म्हणजे की त्यावेळेला लिखाण काम नव्हतं.
हा,
जे सेक्स ते बघा आणि जे आहेत ना ते ह्या साईडला फोटो काढू नका, फक्त बघा कसे असतात ते बाहेरच्या बाजूने.
बाहेरच्या बाजूला.
लिपी दाखवण्याची लिपी आहे ती, त्या लिखाण नाही तर मग कुठे जाणार, ते देवळात येणार, मग त्यावेळेला बघतील, असं आहेत ते.
हा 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 बरोबर.
ते न बघणारी चित्र आहेत. हे बघा, हे जरा फोटो क्लिअर कट काढा, प्रत्येक बाजूला वेगवेगळं आहे. आता त्या बाजूला आहे ना ते अश्लील आहेत सगळे,
ओके.
ते चित्रित करून दाखवण्यासारखं असं दाखवायचं त्यांना बहुतेक, किंवा शिवी दिली जाते.
हा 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 हा.
लक्षात आलं की नाही?
अच्छा अच्छा.
असे ते फोटो आहेत सगळे, है ना.
तर लिखित नाही ना काही. हे
असं अजून पण मंदिरावरती मिळतं. मी पुण्यात पण असे मंदिर पाहिले हे असं ह्या प्रकारचं.
पण एका बाजूलाच येतील, एका बाजूला असलं वेगळं काहीतरी नाचकाम करतायत, नृत्यकाम आहे.
हा.
हे आत्ता लक्षात आलं तुम्ही म्हटल्यावरती की
हे त्यावेळेला दाखवणार, लिखाण कुठे करणार? आता ह्या बाजूचं काढलं ना ते वेगळंच असेल बघा, ह्या बाजूचे बघा ते वेगळंच असेल,
हा. ठीक आहे.
आहे ना?
हा, पाया पडताना.
हा, असं ते एक तीन प्रकार तीन वेगवेगळे येतील.
हो.
आता तिघांचे वेगवेगळे फोटो घ्या, मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका. हे बघा, ह्याचं स्ट्रक्चर बघा वेगळं आहे, हे स्ट्रक्चर वेगळं आहे, ह्याचा फोटो एक वेगळा घ्या. हे बघा, मध्ये गॅप आहे, मध्येच वेगळं आहे.
हो हो.
हो हो.
हे बघा त्याचं कसं वेगळं आहे बघा, ते स्टेपचे स्टेप असं चढवत गेले.
बरोबर.
काय त्यावेळेस
मग हे बघा, हे बघा, हे ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त हे वेगळंच आहे. मी एकाचीच कॉपी नाही आहे सगळी,
नाही नाही, कॉपी नाही, वेगळं आहे.
वेगळे पण आहे ते.
एवढं पाहिजे.
एवढं बारकाईन कोण सांगणार तुम्हाला. हे बघा, हे सुद्धा साधं आहे, पण इतके भूकंप झाले तर कुठे ते धक्का नाही लागत त्याला.
हम्म. हम्म.
हे बघा, हे स्ट्रक्चर वेगळं आहे.
वेगळं आहे.
तुम्ही ते माहितच काय कामं केलेले. तुम्ही तुमचं स्वतःच म्हणताय.
आपण मागाशी जे संगमेश्वराचं Sardesai वाडा पाहिला, त्या वाड्यापासून साधारण एक 2 किलोमीटर अंतरावरती ह्या बाजूला इकडं त्या काळी जे नावडीचं जे बंदर होतं, म्हणजे महाराजांना ही नदी क्रॉस करण्यासाठी म्हणजे त्यांना ते बोट जे आहे, बोट किंवा होडी काय, त्यासाठी महाराज इकडं आले होते. आणि याच ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला या ठिकाणी ती लढाई झाली आणि दुर्दैवाने याच ठिकाणी महाराजांना कैद करण्यात आलं होतं. आत्ता मगाशी मी ज्यावेळी गावामध्ये फिरत होतो त्यावेळी ते ग्रामस्थांच्या काहींच्या बोलण्यातून असं आलं, इतिहास ज्यावेळी आम्ही चर्चा करत होतो तर काहींनी असं सांगितलं की सरदेसाई वाड्यामध्ये महाराज होते, तिथून ते इथं आले, पण इथं त्यांना बोट नाही मिळाली म्हणून ते परत संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्याकडे गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांना कैद करण्यात आले, असं पण काही लोकांनी सांगितलं. आता अर्थात इतिहासात आपण सांगू शकत नाही. तर काही पुस्तकामध्ये सांगितलं की या ठिकाणी कैद झाली, पण काहींचं म्हणणं त्या ठिकाणी झाली. पण ठीक आहे, ह्या एरियामध्येच महाराजांना कैद करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर त्यांना आता धर्मवीरगड आहे, म्हणजे अगोदरचा बहादूरगड, तर त्या ठिकाणी नेण्यामध्ये आलं होतं. आणि त्यानंतर ना मला साधारण म्हणजे अमावस्येच्या आपण जे गुढीपाडवा साजरा करतो त्या दरम्यान त्यांना तुळापूरला आणण्यात आलं होतं. छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशांना. Shambhuraje हे संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यामध्ये ज्यावेळी न्यायनिवाडा करत होते त्यावेळी त्यांना वैरी संगमेश्वरावरती चालून आल्याची बातमी कळाली आहे. त्या 400-500 घोड्यांसह बचावात्मक पवित्रा कसा घ्यायचा याचे नियोजन शंभूराजे गडबडीने करू लागले. तितक्यात समोरच्या हिरव्या झाडांच्या पाठीमागून आरोळ्या येऊ लागले, अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर. आणि पाठोपाठ मोगलांची घोडी डोळ्यांसमोर दिसू लागली. त्याबरोबर माळोजी घोरपडे बेंबेच्या देठापासून ओरडले, हर हर महादेव. त्या पाठोपाठ धनाजानी संतांसारख्या तरण्या पोरांनी देखील गर्जना केली. घोड्यांना घोडे भिडली, तलवारीचे पाते एकमेकावरती खणखणू लागली, घोडी खिंकाळू लागली, माणसे धुंद झाली. बघता बघता मोगलांनी शंभूराजांच्या वाड्याला आणि समोरच्या परिसराला वेढा दिला. काही जण नदीच्या अंगाला धावले. वैऱ्याने तिकडचीही वाट कोंडून टाकली. ते अचानक अनपेक्षित अकल्पित हमल्याने मराठे सुरुवातीला भांबावून गेले होते. परंतु जेव्हा आपल्या प्राणप्रिय राज्याचा जीव धोक्यात आल्याची त्यांना जाणीव झाली तेव्हा अवघे मराठे पेटून उठले. धनाजी, संताजी आणि खंडोबालाल तर चेव चढला. मराठ्यांची घोडी शत्रूच्या घोड्यावरती अंगावरती आदळू लागली. या सगळ्या गडबडीमध्ये शंभूराजे कधी बेसावध होतात आणि आपण कधी त्यांच्यावरती वार करतो याची वाट खान पाहतच होता आणि तसा त्याला वेळ मिळाला देखील. त्याने शंभूराजेवरती वार केला, परंतु हा वार राजांवरती येण्या अगोदरच मध्येच कोणीतरी मुसंडी मारली. आपल्या घोड्यावरून शंभूराजांच्या घोड्यावरती उडी घेत राजांचा आडोसा तयार केला. तसे खानाच्या तलवारीचे पाते त्या व्यक्तीच्या खांद्यात गचकन घुसले. हाडांचा बुकना करत तेथेच रुतून बसले. शंभूराजांनी गरकन घोडा पाठीमागे वळवून खाली रक्ताची आंघोळ करणाऱ्या त्या वीराकडे पाहिले. ते सेनापती माळोजी घोरपडे होते. माळोजी बाबा कामी येताच मराठे त्वेषाने पुरते पेटून उठले. त्यांनी मुकर्रब खानाच्या सैन्याला पळून जाण्यास भाग पाडले. शत्रू रण सोडून माघारी गेला. शंभूराजांची नजर बागेवरून फिरली. खळ्यामध्ये कंसाच्या जुड्या पसराव्या तसा प्रेतांचा सडा पडला होता. जे जिवंत होते ते कणत होते, विवळत होते. या अल्ला, अरे देवा असे फक्त कणते सूर ऐकू येत होते. तितक्यात आपला जीव बचावत आणखी दोन गुप्तहेर धावत तेथे आले. ओरडून सांगू लागले, राजे राजे, अजून किमान 1000-1500ची फौज पांगून लपत छपत पाठीमागून इकडे धावत येते. राजे, धोका आहे, पुढे धाव घ्या, दुसरा गुप्तहेर बोलला. शंभूराजांनी क्षणभर डोळे मिटले, देवाचे स्मरण केले. ते बोलले, गड्यांनो, मी तुमच्या रिवरिवत्या रक्तमासांची तडप समजू शकतो, पण परिस्थितीने घात केला आहे. आता तलवारीची नव्हे बुद्धीचीच लढाई खेळायला पाहिजे. म्हणजे कसं? इथं न थांबता पांगून पांगून जाऊ. संताजी खंडोबा, तुम्ही क्षण मात्र थांबू नका. चला, वाऱ्यासारखी पुढे धाव घ्या. चिपळूणच्या वशिष्ठी नदीच्या घाटापर्यंत थांबू नका. तिथे आपली मोठी चौकी आहे.
पण राजे, तुम्हाला सोडून? संताजीचा आवाज घोगरा झाला. नका रे आता उगाच एक दुसऱ्यांच्या मायेत अडकू. संताजी आणि खंडोबा, तुम्ही चिपळूणच्याच वाटेने धाव घ्या. वाटेत येसुबाई आणि इतर राजस्त्रियांचे पालख्या मेने भेटतील, त्यांचं संरक्षण करा. धनाजी, तू आपली उरली सुरली माणसं घेऊन हातखंब्याकडे निघून जा. काही बरावाईट प्रसंग उद्भवला तर गोव्याकडची वाट रोखून धर. आणि राजे आपण? धनाजीचा आवाज केविलवाणा झाला. आम्ही आडवाटेच्या झाडांचा ओढ्यांचा आश्रय घेत वरच्या अंगानं रायगडाकडे निघून जातो. मुकर्रब खानाच्या पहिल्या झडपेमधून राजे निसटले होते. सुरुवातीला खानाच्या 2000 लष्कराचा लोंढा अजून संगमेश्वराच्या शिवारातच होता. तो गावाजवळ पोहोचला नव्हता. शिवाय शंभूराजांकडे नेमका किती फौजफाटा आहे याचाही मुकर्रबला अंदाज घ्यायचा होता. त्यामुळे सलामीला त्याने थोडीशी माघार घेतली होती. पाठीमागे राहिलेल्या फौजेचे नेतृत्व मुकर्रबचा बेटा इखलास खान करीत होता. आता इखलासही आपल्या 2000 फौजेनिशी संगमेश्वरात येऊन पोहोचला होता. एका वेळी महापुराचे पाणी फुटून यावे आणि त्याने अख्ख्या परिसरालाच वेढा द्यावा तसे वाड्याबाहेर कर्णेश्वराच्या मंदिराकडून, समोरच्या शृंगारपूरच्या वाटेकडून, पलीकडून नावडीच्या अंगाने, मागून नदीच्या बाजूने घोडीच घोडे अंगावरती चालून येताना दिसत होती. वरी खुनेचे शिळा मारत होता. पठाण, दख्खनी मुसलमान आणि आपलेच फितूर झालेले नादान. बलिदानाच्या भावनेने, रणमदाच्या उर्मीने शंभूराजांचे अंग अंग पेटून गेले. हातातली तलवार नाचवत त्यांनी जागच्या जागी आपला घोडा वर्तुळाकार फिरवला. परंतु एवढी सशस्त्र फौज असूनही त्या डाण्या वाघाला काढण्या लावायचे कोणालाही धाडस होईना. लांबूनच मुकर्रब खानाने दोर टाकून राजांना जखडवण्याचा प्रयत्न चालवला. इतक्यात धारदार जमदाड्याच्या जोराचा घाव घोड्याच्या पुठ्ठ्यावर मारला तशी रक्ताची चिळकांडी उडाली. ते जनावर जोराने किंकाळले, पाय झाडू लागले. राजांनी तिकडे दुःखी नजर टाकली. तितक्यात 60-70 पठाण एकाच वेळी राजांच्या अंगावरती तुटून पडले. त्यातील एकाने भाल्याच्या काठीचा जोरदार तडाखा कोंब्यावरती मारला तसे शंभूराजे असह्य कळेने बेजार झाले. तसेच उभे राहिले. राजांनी हातची तलवार गळाली. वैऱ्याने दावा साधला. सह्याद्रीचा शंभूराजा कैद झाला.
एवढं मोठं रे.
ते ह्याच्यापेक्षा मोठा होता वाडा.